मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता सत्या मंजूला त्या यांना तात्यासाहेबांना भेटायला सांगतो आणि आता तात्यासाहेबांना घेऊन ते पोलीस वगैरे घेऊन येत असतात आणि त्यांना तिथे सोडतात तात्यासाहेबांना. आणि मंजू पण तिथे उभा असते. तर आता मंजू तिथे उभा असते आणि तात्यासाहेबाचीच वाट बघत असते. तर इकडं आता सत्या आणि बलबा म्हणत असतात की काय रे बलबा, बलबा म्हणतो की काय रे सत्या, तुला काय वाटतंय? अरे तात्यासाहेब तुझ्याबद्दल काही वाईट वगैरे सांगणार नाही, असं कशावरून? अरे तुझ्याविषयी काही पण सांगाल तो खोटं वाघमाऱ्यांना. तर आता सत्या म्हणतो की अरे बलबा जाऊ दे, सांगू दे, वाघमाऱ्यांचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना, तसा पण विश्वास नाही आहे माझा त्याच्यावरती, त्यांचा माझ्यावर, मग कशाला उगाच हे करायचं, जाऊ दे, जे सागल ते सागल, आता मला बघायचंच आहे आता नेमकं काय घडतं असं म्हणतो. तर आता इकडं जी मंजू आहे ती तात्यासाहेबांना प्रश्न विचारायला सुरुवात करते आणि म्हणते की सांगा तात्यासाहेब, आतापर्यंत काय घडलं आणि काय घडलं होतं, सत्याने काय घडून आणलं होतं? तर तात्यासाहेब म्हणतात की हे बघ मंजू, हे बघ तुला मी आधी सांगतोय सत्याला मी काय भांडलं होतं आणि सत्या माझ्याशी कसा वागलाय. अगं सत्याने तुला माहिती का, मी आणि माझी बायको घरी असताना सत्याने आमच्या घरी येऊन घराला पेटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये माझी बायको जखमी झाली होती आणि मी पण, आणि त्यानंतर मला पोलिसांनीच अटक केली आहे आणि सत्याने आम्हाला खूप त्रास दिला आहे. हे सगळं सत्याने घडून आणलं आहे आणि तू जे बघितलं तुझ्या डोळ्याने ते सुद्धा सत्याचंच होतं. आणि हे बघ, तू सत्यावर विश्वास ठेवू नको, सत्या काही चांगला माणूस नाही आहे असा तो मंजूला काही पण सत्याविरुद्ध सांगत असतो. तर मंजू म्हणते की तात्यासाहेब मला खरं खरं सांगायचं सगळं काही, खोटं अजिबात नाही बोलायचं, कारण की तुम्हाला वाटत असेल सत्याची माझी भांडण आहे म्हणून तुम्ही मला काही पण खोटं सांगताल, पण असं नाही आहे, मला सगळं काही खरं सांगायचं असं म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि आता सत्या आणि मंजू खरंच येतील का एकत्र, का तात्यासाहेबांमुळे त्या दोघांमध्ये अजून भांडणं वाढतील, हे पण आपण आता पुढच्या भागामध्ये बघूयात.